मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांचे स्वराज्य हे गोरगरीब रयतेने आपले राज्य मानले आणि म्हणूनच स्वराज्याच्या संरक्षणासाठी आणि राज्यांच्या संरक्षणासाठी सामान्य जनता सर्वस्वाचा होम तयार करण्यासाठी सिद्ध झाली. रयतेतील प्रत्येक घटक आपल्या राज्याचा रखवालदार म्हणून काम करीत असे. मग तो गरीब शेतकरी, शेतमजूर असेल, कामगार असेल, सैन्यातील साधा शिपाईगडे असेल आणि मग कितीतरी ज्ञात अज्ञात शूरवीरांनी आपले बलिदान स्वराज्याकरिता केले. ही सारी मंडळी सर्वस्वाचा होम तयार करायला तयार झाली. अशा राष्ट्रभक्तीच्या प्रेरणा, बलिदानाच्या प्रेरणा, आत्महुतीच्या प्रेरणा राजा शिवछत्रपतींनी निर्माण केल्या आणि म्हणूनच राजे राज्य निर्माते झाले. त्यांच्या पश्चातसुद्धा ते स्वराज्य टिकले. राजे स्वराज्यात असोत नसोत स्वराज्य हे वाढत गेले. शिवरायांनी रयतेमध्ये विश्वास निर्माण केला होता. त्यांचे उद्ध्वस्त झालेले संसार पुन्हा सर्वतोपरी सजवायला शिवरायांनी फार मदत केली होती. उद्ध्वस्त गावे पुन्हा वसवली. लोकांना गावामध्ये पुन्हा आणून नव्याने जमीन कसवायला दिल्या. त्यांना बी बियाणे दिले. औत फाट्यास मदत केली. जमिनीची वर्गवारी करून तिचा कर ठरवून दिला. लागवडीखाली आणलेल्या जमिनीस सुरुवातीला 4 वर्ष महसूलसुद्धा कमी ठेवला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.